अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. लवकरच श्रीकृष्ण जन्माष्टमी येणार आहे. येत्या सोमवारी म्हणजेच 26 ऑगस्ट 2024 ला आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करणार आहोत. आता जन्माष्टमी साजरी करण्याच्या आधी आपण श्रीकृष्णांच्या जन्मोत्सवासाठी लागणाऱ्या वस्तू आपल्या देवघरात किंवा आपल्या घरात आणायच्या आहेत, त्या कुठल्या ते बघूया. सगळ्यात आधी ह्या वस्तू अजिबात महागाच्या नाही आहेत. ज्यांच्या घरात असेल त्यांनी आणायची गरज नाही, पण ज्यांच्याकडे नाहीये, कारण बऱ्याच वेळेस अशा कमेंट्स येतात की ताई आमच्याकडे हे नाही, आमच्याकडे ते नाही, मग काय करायचं. सगळ्यात आधी आपल्या हिंदू धर्मामध्ये असं कुठलंच देवघर नाही जिथे बाळकृष्णाची मूर्ती नाहीये. मी जेव्हा तुम्हाला संतान प्राप्तीसाठी सेवा सांगितली होती तेव्हा बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई आमच्याकडे बाळकृष्णाची मूर्तीच नाही, मग काय करायचं. लक्षात घ्या, संतान प्राप्तीमध्ये अडथळे येण्यासाठी ही सुद्धा एक महत्वाचं आहे की तुमचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत पण तुम्हाला प्रेग्नन्सी राहत नाहीये, तर अशा काही गोष्टी आहेत ज्या खूप महत्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये हिंदू धर्मामध्ये जे काही देव आहे जे आपल्या घरात असलेच पाहिजे. मी म्हणत नाही की तुम्ही देवघर पूर्ण देवांनी सजवा आणि इतके देवांना तेवढे आणा, अजिबात नाही. पण ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत, जे महत्वाचे देव आहेत ते तुमच्या देवघरात असणं महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये येतं गणपती बाप्पा, बाळकृष्ण, अन्नपूर्णा, भगवान शंकरांची पिंड, हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती देवघरात असणं खूप महत्वाचं आहे. संतान प्राप्तीसाठी ती एक मोठी समस्या निर्माण होऊ शकते की तुमच्या घरात बाळकृष्णाची मूर्तीच नाही. जेव्हा प्रश्नोत्तर विभागामध्ये एखादी व्यक्ती जाते आणि तेव्हा तिला ती सांगण्यात येते तिला की तुमच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती आहे का, तेव्हा ती म्हणते नाहीये. तर तिथेच तुमचं, आपण म्हणतो ना की तिथेच तुमचे सगळे प्रॉब्लेम येतात की बाळकृष्णाची मूर्तीच नाही त्या घरात, बाळकृष्ण मध्ये राधाकृष्ण कोणी पण असो ती कसं काय येईल. म्हणून बाळकृष्णाची मूर्ती आणायची आहे. लक्षात घ्या, तुम्हाला जर सगळे रिपोर्ट नॉर्मल आहे, दोघांमध्ये कुठलीच अडचण नाहीये, पण काहीतरी गडबड आहे की आपल्याला गर्भधारणा राहत नाहीये, आपल्याला <clears throat> कुठला दोष पण नाहीये, पितृदोष नाही आहे, तुमचं देवाचं सगळं व्यवस्थित आहे, तेव्हा तुमची बाळकृष्णाची मूर्ती एकदा केंद्रात जाऊन नक्की चेक करा. याचं कारण तुम्हाला सांगते, बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही घेताना सुद्धा ती भरीव असणं, भले तुम्ही पितळी घ्या, चांदी घ्या, असं कुठलंच नाही का कुठल्या धातूची घेतली पाहिजे, पितळाची असेल सुंदर. आजकाल तितके सुंदर बाळकृष्ण आलेले आहे बघा, तुम्ही जेव्हा बाजारात जातो आपण तेव्हा खूप छान त्यांना छान डोळे वगैरे, मोठी मूर्ती आजकाल बाळकृष्णाची आलेली आहे. तुमच्या घरात छोटी असेल तरी हरकत नाही, पण बाळकृष्णाची मूर्ती घेताना व्यवस्थित घेणं महत्वाचं आहे. बाळकृष्णाला मी तुम्हाला आता काही जास्त डीप सांगत नाही कारण तो खूप विषयांतर होईल, फक्त एक सांगते की बाळकृष्णाची मूर्ती एकदा तुम्ही चेक करा व्यवस्थित आहे का नाही. तुम्हाला जर जाणवत असेल काहीतरी गडबड आहे तरी एकदा जवळच्या केंद्रात जाऊन तुम्ही चेक करा, तुम्हाला समजेल की कारण काय आहे. ठीक आहे, आता हा प्रश्नोत्तराचा भाग आहे म्हणून सांगते की मूर्ती घेताना तेवढी काळजी घ्या. बाळकृष्णाचे हात पाय, त्याचा लिंग सुद्धा बघितला जातो. मूर्तीच्या खाली बाळकृष्णाचा लिंग असतो. जेव्हा एखाद्या मूर्तीच्या खाली बाळकृष्णाचा लिंग झाकलेला असतो, कारण बऱ्याच वेळा डेकोरेटिव्ह असतो, तर तो लिंग सुद्धा आपल्याला समजत नाही. म्हणजे असं जर तुम्हाला अडचण असेल तर जवळपासच्या केंद्रात जाऊन तुम्ही चेक करा. हे आहे म्हणून सांगती आहे, ठीक आहे. दुसरं की आपण श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरी करणार आहोत, पाळणा तर पाहिजे, कारण त्या दिवशी श्रीकृष्ण जन्मोत्सव, ताई आमच्या घरात श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरी होत नाही, ही कुठली नवीन परंपरा नाही आहे. आपल्या घरात श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरी केलाच पाहिजे. त्याच्या संदर्भात सविस्तर माहिती येईल, पण मी तुम्हाला सांगते जर तुमच्या घरात, कारण दरवर्षी श्रीकृष्ण जन्मोत्सव येतो, हा तुम्ही तुमच्या देवघराला छानपैकी पाळणा करू शकत असाल, कुठलाही खर्च न करता घरातल्या घरात तुम्ही पाळणा करू शकत असाल, अतिशय उत्तम. नाही करणं शक्य तर एक छोटासा पाळणा तरी तुम्ही नक्की घेऊन या. बाजारात खूप सुंदर, बाजारातून खूप सुंदर तुम्हाला पाळणे मिळणार आहे. तुमच्याकडे असेल तर आणायची गरज नाही, दरवर्षी नवीन पाळणा नाही, एकच पाळणा तुम्ही 10 वर्ष पण काढू शकता. पण श्रीकृष्ण जन्मोत्सवाला आपल्याला 12:01 ते 12:45 पर्यंत, म्हणजे पाऊण वाजेपर्यंत आपल्याला श्रीकृष्ण 39 पर्यंत आपल्याला श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरी करायचा असतो. तर त्याच्यासाठी आपल्याला पाळणा घेणं खूप महत्वाचं आहे आणि पाळणा असणंही महत्वाचं आहे. घरात जर करता येत असेल छानपैकी एखाद्या दुपट्ट्याचा तरी चालेल, खर्च करायची गरज नाही, नसेल येत तर तुम्ही आणू शकता. तिसरं, बाळकृष्णाचे वस्त्र. प्रत्येकाच्या घरात वस्त्र आहे, पण त्या दिवशी बासरी, छानपैकी मुकुट आणि बाळकृष्णाचे नवीन वस्त्र परिधान करावं असं म्हटलं जातं. तुमच्याकडे असेल तेच ते घातलं तरी चालेल. पण बघा, आपल्या घरात जेव्हा मुलं बाळ असतात तेव्हाही आपण त्यांना वाढदिवसाला नवीन कपडे घालतो, त्याच पद्धतीने श्रीकृष्णाला सुद्धा नवीन कपडे अगदी 20-30 रुपयात येतात, जास्त महाग येत नाही कपडे. बाजारात जाऊन तुम्ही बघा, तुम्हाला मिळून जाईल. त्याच्याबरोबर मोरपीस. बऱ्याच वेळा मला अशा कमेंट्स येतात की ताई तुझ्या घरातलं जे मोरपीस आहे ना ते तू किती लावलेलं आहे. मोरपीस तुम्ही 7, 9, 11 या पद्धतीने मोरपीस आणून तुमच्या घरात देवघरात ठेवायचे असता. बघा आता हे माझे मोरपीस आहे, तुम्हाला दाखवते मी. तर हे मोरपीस आहे, तुम्ही 7, 11 किंवा 9 या पद्धतीने मोरपीस आणू शकता. आता मोरपीस का ठेवायचा लक्षात घ्या. या मोरपिसाचा जो मधला भाग आहे ना, हा डोळ्यांचा भाग हा आहे ना, नकारात्मकता कमी करण्याचं एक म्हणतो ना की नकारात्मकता कमी करण्यासाठी अतिशय महत्वाचा मानला जातो. मोरपीस जर घ्यायला गेले तर अगदी 10 रुपयात येतात. आता हे तुम्हाला देवघरात ठेवा असं नाहीये, पण जेव्हा वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं आहे प्रत्येक घरात एकतरी मोरपीस असावा, किंवा तुम्ही तुमच्या एंट्रन्स मध्ये सुद्धा मोरपीस ठेवू शकता. बघा तुम्ही बऱ्याच ठिकाणी मोरपीस अवघी मोठ्या मोठ्या शोरूम मध्ये सुद्धा मोरपीस ठेवलं जातं. काय इथे जेव्हा त्याची नजर पडते तर येणारा वाईट नजरेचा असो कोणी पण असो त्याची नजर तिथेच मरून जाते. त्याचं जी वाईट कृती आहे ती आपल्यापर्यंत येत नाही. म्हणून मोठ्या मोठ्या शोरूम मध्ये सुद्धा मोरपीस लावले जातात. आता ताई मग तू देवघरात का बरं ठेवते? तर मी खरं सांगू का, कधी कधी आपली सुद्धा दृष्ट लागते किंवा नजर आई वडिलांचीच जास्त लागते. मुलांवर नजर काढण्यासाठी मोरपिसाचा वापर केला जातो की मोरपिसाने मुलांची नजर काढायची असते, कारण आई वडिलांची जास्त नजर लागते. किंवा बघा, आपण दक्षिण दिशेला तोंड करून झोपायचं असतं. तुम्हाला माहिती आहे की ताई आपण झोपताना झोपायची दिशा, आपलं डोकं हे दक्षिण दिशेला असतं. तुम्ही तुमच्या बेडरूम जिथे तुम्ही झोपताय दक्षिण दिशेची भिंत किंवा उत्तर दिशेच्या भिंतीला असे दोन मोरपीस लावायचे. बघा असे दिसले, असे मोरपीस लावायचे दोन. बघा तुम्ही आता हे का लावायचे याचं कारण सांगते. नवरा बायको मधील वादविवाद. आता मला तरी वाटतं जगातलं असं कुठलंच जोडपण नाही की ज्यांच्यात भांडण नाही होतं, प्रत्येकामध्ये होतं, पण एकमेकांशी पटत नाही. एकाचं तोंड इकडे तर एकाचं तोंड तिकडे आहे, तर एकाचं तोंड इकडे एकाचं तोंड इकडे. आपण म्हणतो ना की ताई नवरा बायको आता आमचं पटतच नाही, आमचे फार भांडणं होता, काय करू, किंवा नवरा ऐकत नाही. आता तुम्ही जर चांगलं कर्म करणार असेल तरच नवऱ्याने तुमचं ऐकावं. जर तुम्ही वाईट त्यांना करायला सांगत असेल तर जगातला कुठलाच नवरा ऐकत नाही. तर नवरा बायकोंचे भांडण असेल, विकोपाला गेले असेल, पटत नसेल, तर तुम्ही जिथे झोपता त्याच्या वरच्या भिंतीवर किंवा समोरच्या भिंतीवर असे दोन मोरपीस लावावे. राधाकृष्णाची मूर्ती घरात असणं तेवढं महत्वाचं असतं. राधा आणि कृष्ण हे प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. त्यांचं प्रेम हे संपूर्ण जगाने पाहिलं आहे. प्रत्येकाला वाटतं की राधाकृष्ण सारखं प्रेम नवरा बायकोमध्ये व्हावं. आता ते होऊ नाही होऊ, पण घरात राधाकृष्णाची मूर्ती असणं खूप महत्वाचं असतं. आणि खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही तुमच्या घरात कुठे पण हॉल, बेड, किचन कुठे पण तुम्ही राधाकृष्णाची मूर्ती ठेवा, खरंच नवरा बायकोतील रिलेशन सुधारतं. ज्याला विश्वास आहे त्याने करावं, ज्याला विश्वास नाही त्याने नाही केलं तरी हरकत नाही, पण अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगते. आता त्याच्याबरोबर येतो गाय वासरू. हिंदू धर्मामध्ये रोज गायची पूजा करणं किती महत्वाचं मानलं जातं हे तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाहीये. आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीला बघा, भगवान श्रीकृष्ण हे यांनी गोपाल, कारण त्यांनी खूप गायींचं पालन केलं होतं, म्हणजे त्यांच्यासारखं कोणीही करू शकत नाही. पण त्यांनी जगाला हे सांगितलं की गायीचं पालन करून आपल्याला जेवढे आपले कर्म आहे ते कमी होण्यास मदत होते. गायीचं पालन करणं, गायी आणि तिच्या वासराचं पालन करणं, ती पाळणं, तिची पूजा करणं रोज शक्य होत नाही. आपण वसुबारसाच्या दिवशी सुद्धा गायीचं तिच्या वासरासोबत पूजा करत असतो, म्हणून छोटीशी तरी पितळी कुठल्याही धातूची गाय वासराची मूर्ती घरात असणं महत्वाचं मानलं जातं. तुमच्याकडे असेल तर आणू नका, आणि जर नसेल तर छोटीशी तरी, मग तुम्ही मातीची आणली तरी हरकत नाही. पण काय होतं तुम्हाला सांगू का, रोज गाईला आपण जर पितळी आणली तर गाईला आपण स्वच्छ धुवू शकतो, व्यवस्थित तिची आपण पूजा अर्चा करू शकतो. आता जर तुम्ही मातीची आणली तर ते रोज तुम्हाला करता येणार नाही. ज्यांना गोसेवा करायची इच्छा आहे पण काही कारणांनी करू शकत नाही त्यांनी मूर्ती तरी आणावी. माझ्याही देवघरात आहे, रोज मी गायची पूजा करते. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये गायची पूजा, गायची सेवा किती महत्वाची मानली जाते हे तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही.
ज्यांच्याकडे ह्या वस्तू आहेत त्यांनी अजिबात खर्च करायची गरज नाही. पण तुम्ही एकदा फक्त बाळकृष्णाची मूर्ती चेक करून घ्याल, एवढं मी तुम्हाला नक्की सांगेल. बाकीचं तुम्हाला आता ताई मग आम्ही किती मोरपीस आणायचे, तुम्ही 5, 7, 9, 11 विषम संख्येत मोरपीस आणा. नवरा बायको मधील वाद असतील तर तुमच्या बेडरूम मध्ये ठेवा किंवा प्रत्येक घरात एक एक मोरपीस ठेवलं तरी चालेल. आपण खूप कष्टाने हे सगळं साम्राज्य उभं केलेलं असतं आणि म्हणतो ना की कधीतरी असतं बघा की कोणाच तरी नजर लागली, हिला नजर लागली, हिच्या संसाराला, हिच्या बाळाला, याला नजर लागली, तर नजर हा खूप वाईट प्रकार असतो. जगात देव आहे हे मान्य करताना जेवढी पॉझिटिव्हिटी आहे तेवढी निगेटिव्हिटी सुद्धा आहे आणि ही मान्य करायला शिका. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.